नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडची तब्येत बिघडली आहे. पोटदुखीचा त्रास झाल्याने वाल्मिक कराडला बुधवारी रात्री जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तिथे अतिदक्षक विभागात वाल्मिक कराडवर उपचार सुरू आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात कराडवर मोकोका अंतर्गत गुन्हा दाखल आहे. खुनाच्या कटात संशयित म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. तसेच खंडणी प्रकरणातही त्यांच्यावर गुन्हा दाखल आहे. खंडणी आणि हत्या प्रकरणातील दोन्ही गुन्ह्यात कराडला न्यायालयीन कोठडी मिळाली आहे. चौकशी पूर्ण झाल्याने सीआयडीने वाल्मिक कराडची कोठडी मागितली नाही. त्यामुळेच न्यायालयाने बुधवारी वाल्मिक कराडला 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावली. त्यानंतर रात्री कराडची तब्येत अचानक बिघडली. बीडमधील अवधा कंपनीने मागितलेल्या खंडणी प्रकरणात वाल्मिक कराडच्या वकिलाने जामीन अर्ज मागितला होता. जामीन अर्जावर आज केजच्या न्यायालयात सुनावणी होणार आहे. केज तालुक्यातील मस्साजोग गावात अवधा कंपनीचा प्रकल्प सुरू आहे. या प्रकरणाकडे वाल्मिक कराड आणि त्यांच्या गँगचे 2 कोटीची खंडणी मागितल्याचा आरोपही होत आहे. त्यातील 50 लाख रुपये निवडणूक काळात देखील गेलेले आहे, असंही सूरज धस म्हणाले. तसेच उर्वरित रक्कमेची खंडणी मागण्याकरिता ज्यावेळी वाल्मिक कराडची गँग गेली, तसेच संरक्षक कशाची बाचाबाची देखील झाली आणि संतोष देशमुख यांची मध्यस्थी केली. आपल्या खंडणी प्रकरणात मध्यस्थी केल्याचा राग मनात ठेवून त्यांनी संतोष देशमुख यांची हत्याही केली. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत काय आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.